नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत vadyarashi भाजी, पण ती पण एकदम वेगळ्या पद्धतीने. तुम्ही vadyarashi खूप बघितल्या असन, खाल्ल्या असन, पण अशी पद्धत बघितली नसन. ही माझ्या आजीची पद्धत आहे, ती मी आज तुमच्यासोबत बनवून शेअर करीत आहे. चला तर बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं असं छोट्या वाटीनं, त्याच वाटीनं अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं. आता आपण यामध्ये लसूण आणि जिरे ठेसून घेतलेले आहे, ते टाकून घेऊया. थोडासा ओवा क्रश करून टाकायचा, एक चुटकी हळद टाकायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, कोथिंबीर टाकायची कापली, चवीनुसार मीठ टाकायचं. आता आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. मी तुम्हाला दाखवते. थोडं थोडं पाणी टाकायचं. एक अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि आता याला थोडं असं मळून घ्यायचं तेलामध्ये आणि 10 मिनटं भिजत घालत ठेवून द्यायचं. हे बघा, अर्धी वाटी सुक्कं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. एक कांदा असा भाजून घेतलेला आहे बा गॅसवर, तो पण टाकून घ्यायचा. 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकायच्या, ती पण टाकून द्यायची. लसणाची कांडी एक निसून टाकलेली आहे आणि आता कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर या भाजीमध्ये जास्त लागते म्हणून थोडी जास्त कोथिंबीर टाकायची वाटायला. 2 तुकडे अद्रकीचे टाकायचे. आता आपण याला बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. हे बघा, आपला मसाला हे असं इथं तयार झालेला आहे. अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी आणि बारीक करून घेतलेला आहे. आता आपण दुसरे मसाले मी एका वाटीत काढून दाखवतो तुम्हाला. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घ्यायचा, 1 चमचा मटण मसाला, 2 चमचे धने पावडर घ्यायचे. आता या मसाल्यात थोडं पाणी टाकायचं आणि याला व्यवस्थित कालून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मसाला कालून घेतला ना तर मसाला व्यवस्थित परतला पण जातो आणि भाजीची चव वेगळीच येते. बघा, इथं कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. या भाजीला आहे ना तेल थोडंसं जास्त लागतं. सगळ्यात पहिलं इथं तेलामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि आता हे वाटण टाकून घ्यायचं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं. आपला हे मसाला तयार करून घेतला ना आपण, हे पण याच्यात टाकून द्यायचं आणि याला पण छान परतू द्यायचं त्या मसाल्यासोबत. आता आपण झाकण ठेवून कमी गॅसवर 5 मिनिटं परतू देऊया या मसाला. आपला मसाला परतत आहे तोपर्यंत आपण आता हे पीठ व्यवस्थित त्याचे गोळे तयार करून घेऊया.
हे बघा, तेवढ्या पिठाचे 4 गोळे तयार झालेले आहे. बघूया आपण आता मसाला आपला चेक करून. मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे. मसाला आपला व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. मिक्सरचं जार धुवून पाणी टाकत आहे मी आणि इथं मी कोमट पाणी घेतलेलं आहे. थंड पाणी घेतलं ना तर ह्या भाजीची चव निघून जाते, त्यामुळं इथं कोमटच पाणी घ्यायचं अशा भाजीला. आपण आणखीन पाणी टाकून घेणार आहोत. हे बघा, अशी पतली केलेली आहे मी. मी आणखीन थोडं पाणी टाकणार आहे, कारण की ही भाजी ना शिजून खूप घट्ट होती. आता आणखीन एक ग्लास पाणी टाकून घेतलं. हे बघा, चवीनुसार मीठ टाकूया, कारण की आपण त्या मसाल्या याच्यामध्ये उंड्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, म्हणून याच्यामध्ये तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका आणि भाजी घट पातळ हे पण तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करू शकता. हे बघा, लावायला कोरडं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आता याच्यामध्ये असं डीप करून आणि आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे पतली. हे बघा, इतकी पतली मी पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. पतली पतली लाटली ना तर वड्या आपल्या लवकर आणि पटकन शिजतात. आता आपण एका चाकूच्या साहाय्यानं त्याला बारीक कट करून घेऊया. तुम्हाला ज्या शेपमध्ये हवा असेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. चौकोनी, त्रिकोणी कशा पण कट करू शकता. हे बघा, अशा शेपमध्ये कट करून घेत आहे मी. आणि ही भाजी ना खूप जुनी पद्धती आहे भाजीची. माझी आजी ते करायचे, तर मग मला असं अचानक असं आठवलं का तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावं. तुम्हाला आवडली तर नक्कीच सांगा. आणि तुमच्याकडं काय म्हणताय, आमच्याकडं तर याला वड्यारशी किंवा पाचवड्या पण म्हणतात. तुमच्याकडं काय काय म्हणता मला कमेंट करून सांगा. डिशमध्ये काढून घेऊया आपण आता. आता आपण राहिलेलं पण अशाच लाटून कापून घेऊया. हे बघा, या पद्धतीनं मी सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहे. आता आपण हे बघा, भाजी उकळी आलेली आहे आपल्या. आता आपण हे थोडं थोडं करून अशा सोडून द्यायच्या. चिटकत कारण की आपण पीठ घट्ट मळलेलं आहे ना, त्याच्यामुळं चिटकत नाही.
आता सगळ्या वड्या टाकून दिलेल्या आहे. आता याला उकळू द्यायचं चांगलं, 10 मिनटं चांगलं शिजू द्यायचं. गॅस फुल करायचं नाही याला शिजायला, कमी गॅसवरच शिजू द्यायचं, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जात्या. हे बघा आपल्या वड्या वरती आलेल्या आहे शिजून मस्तपैकी. तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा शिजलेल्या आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गॅस बंद करून भाजी काढून घेऊया. बघा आपल्या vadyarashi इथं बनवून तयार झालेल्या आहे. खूप छान लागतात ह्या vadyarashi. तुम्ही गावरान पद्धतीचे vadyarashi नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा आजची ही रेसिपी नवीन गावरान पद्धतीची कशी वाटली तुम्हाला. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.